चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट मराठ्यांच्या सा इतिहासातला एक काळाकुट्ट दिवस. मराठ्यांच्याच इतिहासातला नव्हे तर संपूर्ण भारताच्या इतिहासावर याचे दूरगामी परिणाम झाले. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्य निर्मितीचे ध्येय धोरणं बाजूला ठेवली गेली आणि संपूर्ण भारतभर पसरलेलं मराठ्यांचं हे साम्राज्य या केवळ एका युद्धामुळं डबघाईला आलं. पानिपतचं युद्ध हे मराठ्यांची शौर्यगाथा म्हणावी का मराठ्यांनी केलेली सर्वात मोठी घोडचूक म्हणावी हेच समजत नाही. कारण यामध्ये प्रचंड असं शौर्यही होतं. हे शौर्य ह्या एका व्हिडिओमधून दिसून येतं.
मराठा भारत भूमि के वो योद्धा जिनके लिए उनका धर्म और कर्म उनकी वीरता है.
पिछली बार जब वो यहाँ आया था तो जमुना का पानी सात दिन तक लाल था.
कि अब्दाली को भी पता लग जाए कि अभी तक हमारे धरती पे वीर योद्धा खत्म नहीं हुए हैं.
अब हमारे बीच कोई दरिया नहीं है. अब हमारे बीच सिर्फ पानीपत की ये रणभूमि है. तू छोटे से जमीन के टुकड़े के लिए अपनी जान देने जा रहा है. मैं इस धरती के मिट्टी के एक कण के लिए भी मरने को तैयार.
प्रचंड असं प्रबळशाही असणारं मराठा साम्राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ध्येयानं ते निर्माण केलं त्या ध्येयापर्यंत मराठे पोचलेही होते. संपूर्ण भारतभर मराठ्यांनी आपलं साम्राज्य निर्माण केलेलं होतं. पण अशा विस्तृत अशा साम्राज्यावर एक आघात झाला तो म्हणजे चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी झालेलं पानिपतच्या युद्धानं आणि मराठ्यांचं साम्राज्य कोलमडून पडलं आणि वाव मिळाला तो ब्रिटिश साम्राज्याला आणि ब्रिटिशांनी येथे आपलं पाय रोवायला चालू केलं. मराठ्यांनी केलेली ही जरी घोडचूक असली तरीही या मैदानावर त्यांनी जे शौर्य दाखवलं ते शौर्य अमाप होतं. या युद्धाची कारणमीमांसा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून मी डॉक्टर Shubhangee Bhosale एक छोटासा प्रयत्न करीत आहे. पानिपताच्या आधीचं मराठा साम्राज्य बाजीराव पेशवे यांच्या काळात गुजरात, माळवा आणि राजपुताना इत्यादी भाग मराठ्यांच्या नियंत्रणाखाली आला. अखेरीस सतराशे सदतीसमध्ये बाजीरावांनी दिल्लीच्या बाहेरील मोघलांचा पराभव करत दिल्लीच्या दक्षिणेकडील मुघल प्रदेशांचे बरेचसे भाग आपल्या ताब्यात घेतले. सतराशे अठ्ठावन्नमध्ये पंजाबवर आक्रमण करून बाजीराव यांचा मुलगा बाळाजी बाजीराव म्हणजेच नानासाहेब यांनी मराठ्यांच्या ताब्यात असलेला प्रदेश लाहोरपर्यंतच्या सीमेवर वाढवत नेला. मराठ्यांनी अटकेपार झेंडा लावला हा शब्दप्रयोग यावरून प्रचलित आला, कारण अटक हे या ठिकाणचं एक शहर होतं. मराठ्यांनी अहमदशाह अब्दालीच्या दुराणी साम्राज्याशी प्रत्यक्षपणे पंगा घेतला. येथे एक भारताचा नकाशा दिसत आहे आणि या नकाशामध्ये भगव्या रंगानं आरेखित केलेला हा भाग मराठ्यांचं साम्राज्य दर्शवतो, तर आजचा पाकिस्तान, अफगाणिस्तानचा भाग आणि जो हिरव्या रंगानं आर आर आरेखित केलेला आहे तो भाग अहमदशाह अब्दालीचं दुराणी साम्राज्य दर्शवतं. याच अब्दालीनं सतराशे एकोणसाठमध्ये पश्तून आणि बलूच जमातीमधून एक सैन्य उभं केलं आणि पंजाबातील लहान मराठा चौक्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर ते आपल्या भारतीय सहयोगींसह रोहिला अफगाणांसोबत मराठ्यांविरुद्ध व्यापक युती करत मराठ्यांच्या पुढे येऊन ठेपले. त्यामुळे मराठा आणि अब्दाली यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला. याचवेळी सदाशिवराव भाऊ यांच्या नेतृत्वाखालील मराठ्यांनी पंचेचाळीस ते साठ हजार दरम्यान सैन्य एकत्रित केलं आणि याचबरोबर सर्वात मोठी घोडचूक झाली सदाशिवराव भाऊंची, ती म्हणजे सुमारे दोन लाख लोक महाराष्ट्रातून उत्तरेमध्ये असणाऱ्या हिंदूंच्या पवित्र स्थळांच्या यात्रेसाठी उत्सुक होते आणि हेच यात्रेकरू घेऊन सदाशिवराव भाऊ आपल्या सैन्यांसह उत्तर भारतामध्ये गेले आणि हेच यात्रेकरूंचं योज ओझं पानिपतच्या युद्धात मराठ्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरलं. भाऊंनी उत्तरेत कूच करत असताना आपल्या सैन्यानिशी दिल्लीवर हल्ला करत दिल्ली आपल्या ताब्यात घेतली. यावेळी बादशाह कमकुवत होता. मराठ्यांनी दिल्लीतले अनेक प्रदेश प्रांत लुटून आपल्या सैन्याचा खर्च भागवला. त्यामुळं मराठे हे लुटारू आहेत अशी एक भावना दिल्लीच्या जनतेमध्ये निर्माण झाली. याचवेळी यमुनेला पूर आल्यामुळं अब्दाली आणि मराठा सैन्य एकमेकांचा सामना करू शकत नव्हते. त्यात दिल्ली कायमच्या लुटीमुळं भकास झाली होती. त्यामुळं मराठ्यांचा उपवास व्हायला लागला. भाऊंनी यावर उपाय काढत आपला तळ कुंजपुरा या ठिकाणी हलवला. कुंजपुरा जिंकण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. कुंजपुरा जिंकलाही, मात्र तोपर्यंत अहमदशाह अब्दालीनं यमुना नदी ओलांडली. अब्दालीला लढा देण्यासाठी भाऊंनी माघारी वळत आपला तळ पानिपतमध्ये वळवत तेथेच ठाण मांडून बचावात्मक पवित्रा घेतला. परंतु पानिपतमधले पडलेल्या दुष्काळामुळं आणि रसद पुरवठा नसल्यामुळं सैनिकांचा उपास घडून आला. त्यात मराठ्यांची प्रचंड हानी झाली.
अखेर लढाईचा पवित्रा घेत पेशवा सेनापती भाऊंनी पानिपती लढा पानिपतच्या लढाईचा शंख फुंकला आणि तेथून सुरुवात झाली ती म्हणजे पानिपतच्या युद्धाची. सदाशिवराव भाऊ पेशवे यांनी आपले सरदार मल्हारराव होळकर यांनी उजवी बाजू, त्या बाजूला शिंदे सरकार सरदार आणि मध्यभागी पेशवे अशी मांडणी करत डाव्या बाजूला दमाजी, विठ्ठल शिवदेव, यशवंत पवार व अंताजी माणकेश्वर यांच्या तुकड्या लावल्या. डाव्या बाजूची कमान इब्राहिम गार्दी यांनी तोफा आणि जंबुराच्या सहाय्याने सांभाळली. सैन्याच्या पाठोपाठ यात्रेकरी आणि खाशू मंडळी होतीच. इब्राहिम गार्दीने आपली मर्दमुखी दाखवत अब्दालीच्या सैन्याला खिंडार पाडलं होतं. मात्र दुपारपर्यंत मराठ्यांनी आपली पकड मजबूत ठेवून लढाईत वर्चस्वही मिळवलं. परंतु कित्येक दिवस भुकेने व्याकुळलेलं सैन्य कोलमडू लागलं. घोडे तरी रणांगणीच पडले, कारण तेही उपाशी होते. त्यात काही सरदारांचा उतावळेपणा या युद्धात पराभवाला कारणीभूत ठरला, कारण दुपारपर्यंत मराठ्यांची सरशी होती. मात्र काही उतावीळ सरदारांच्यामुळं मराठ्यांना माघार घ्यावी लागली. अखेर टप्प्यात मराठ्यांच्या शिंदे तुकडीनं नजीबवर हल्ला केला. नजीब यशस्वीरित्या बचावात्मक तडाले लढा देत राहिला. अफगाण सैन्याची डावी तुकडी अभेद्य राहण्यात मध्यभागी भाऊंनी अफगाण सैन्याला भदगाड पाडलं. उजवीकडचं सैन्य जवळजवळ नष्टही झालं होतं. पण अहमदशाह अब्दालीनं यावेळेला एक युक्ती काढली आणि ती म्हणजे दुपारनंतर आपलं राखीव असलेलं ताज्या दमाचं पंधरा हजाराचं सैन्य त्यानं बा बाहेर काढलं. यावेळी मात्र मराठ्यांच्या सैनिकांना दमछाक झाली. कित्येक दिवस तर उपाशी होतेच, पण याच वेळेला सदाशिवराव भाऊ यांना जेव्हा आपली बाजू ढासळताना दिसली तेव्हा त्यांनी हत्तीवरून उतरून मैदानावर सैन्याची कापाकापी सुरू केली आणि हीच ठरली सदाशिवराव भाऊंची घोडचूक. कारण जेव्हा हत्तीवरून आपला सेनापती गायब झाला असं मराठ्यांना दिसलं, सैन्याला दिसलं, तेव्हा सदाशिवराव भाऊ पडले की काय, ते ठार झाले की काय असा गैरसमज होऊन मराठा सैन्य वाट दिसेल तिकडे धावू लागलं. आणि याच वेळेस विश्वासराव यांना गोळी लागून ते धारातीर्थी पडले आणि ही दुसरी मोठी घोडचूक ठरली. त्यामुळे मराठा सैन्य सैरावैरा धावू लागलं. हातात आलेली विजयाची बाजू इथं पूर्णपणे ढासळून पडली. मराठा सैन्य विश्वासरावांच्या पडण्यानं गळून पडलं. तरीही भाऊ आणि त्यांचे निष्ठावंत अंगरक्षक अखेरपर्यंत लढा देत राहिलं. भाऊंनी आपले युद्ध कौशल्य दाखवत अनेक अफगाण सरदारांना गारद करत युद्धभूमीत जीव सोडला. याआधीच एक बाजू सांभाळणाऱ्या होळकर यांनी युद्धाच्या परिणामाची जाणीव झाली आणि त्यातून त्यांनी पळ काढला. हेच होते मल्हारराव होळकर, ज्यांनी आपल्या पंधरा हजार सैनिकांसह ग्वाल्हेर गाठलं.
अफगाण घोडदळ व पायदळानं पानिपतच्या परिसरात फिरून वाचलेल्या मराठा सैनिक व नागरिकांना शोधून ठार मारलं. पानिपतमध्ये आश्रय घेणाऱ्या महिला आणि मुलांना गुलाम बनवून अफगाण छावणीत डांबून ठेवलं. चौदा वर्ष पूर्ण असलेल्या मुलांचा त्यांच्या स्वतःच्या माता भगिनींच्या समोर शिरच्छेद करण्यात आला. युद्धात मरण पावलेल्या अफगाणिस्तानच्या सैनिकांना पानिपत आणि आसपासच्या परिसरात पुढील दिवशी वाचलेल्या मराठ्यांची कत्तल करण्याची अनुमती देण्यात आली. शुजाउद्दौलाचा दिवाण काशीराज याच्या बखरीनुसार युद्धानंतरच्या सुमार दिवशी सुमारे चाळीस हजार मराठा कैद्या कैद्यांची कत्तल करण्यात आली. चौदा जानेवारीला घडलेलं हे युद्ध जवळजवळ दीड दोन महिने मराठा साम साम्राज्य आणि मराठा सैन्य जे उत्तरेमध्ये होतं यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार झाला नाही. एक हिऱ्यांचा व्यापारी फिरत फिरत मराठा साम्राज्यात आला आणि त्यानं मरा नानासाहेब पेशव्यांची भेट घेतली आणि नानासाहेब पेशव्यांची भेट घेऊन त्यानं पानिपतावर झालेला नरसंहार संपूर्णपणे नानासाहेबांना सांगितला. त्यामुळं त्यांना हा धक्का सहन झाला नाही आणि त्यात तेवीस जून सतराशे एकसष्ट रोजी त्यांचं निधन झालं. या लढाईचा परिणाम म्हणजे उत्तरेकडील मराठ्यांच्या विस्तारीकरणावर विपरीत परिणाम झाला. पुढील काळात पेशवा माधवराव यांचे शासन आल्यानंतर मराठा साम्राज्य पुन्हा अस्तित्वात आले. त्यांनी सतराशे एकाहत्तरमध्ये पानिपतच्या दहा वर्षानंतर मराठा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आणि रोहिल्यांसारख्या अफगाणिस्तानच्या बाजूनं असलेल्या अफगाणिस्तरीय शक्तींना शिक्षा देण्याच्या उद्देशानं उत्तर भारतात मोठे मराठा सैन्य पाठवून दिले. पानिपतनंतर मराठ्यांचे वर्चस्व प्रस्थापित होण्यास यामुळे पुन्हा सुरुवात झाली. मराठ्यांनी पुन्हा दिल्ली जिंकली. या मोहिमेत यश पानिपतच्या दीर्घकथेचा शेवट म्हणून ओळखला जाऊ शकतो. तरीही पानिपत पानिपतातील पराजय हा मराठ्यांचा पराजय हा तात्पुरता होता, परंतु त्यानंतरही मराठ्यांचं राज्य हे उत्तर भारतामध्ये तसेच पसरून राहिलं. काही काळ त्याला अवकळा आली मात्र खरी, पण ह्या मोठ्या इतक्या संहाराला कारणीभूत काय ठरलं तर तो ठरला तर सदाशिव भाऊंनी अब्दालीच्या नावानं काढलेली तीर्थयात्रा. या यात्रेतील मुख्य जनसमुदाय हा देवदर्शनाने निघालेला पुणेरी ब्राह्मणांचा वर्ग होता. दो त्या दोन लाख यात्रेकरूंच्या जोडीला लाखाचे सैन्य देऊन भाऊंची रवानगी केली गेली. ते मुळात युद्धासाठी नसून देवदर्शनासाठी गेले होते आणि म्हणूनच पानिपतची मोहीम ही युद्धाची मोहीम नव्हती, तर ती तीर्थयात्रेची मोहीम होती. यावेळेला असाही विचार येतो की छत्रपती शिवाजी, संभाजी महाराज किंवा याच्या अगोदरचे इतर कोणतेही छत्रपती, त्याचबरोबर पेशवा बाजीरावापर्यंत कुठल्याही सेनापतीनं किंवा कुठल्याही मोहिमेमध्ये लहान मुलं, बायका आणि त्याचबरोबर वृद्ध किंवा कुठल्याही व्यक्तीच्या परिवाराला कधीही स्थान दिलं गेलं नाही. मात्र पानिपतावर काढली गेलेली ही मोहीम किंवा उत्तर भारतामधली अब्दालीच्या विरोधामध्ये काढलेली ही मोहीम यामध्ये अनेक कुटुंबांचा समावेश होता. त्यामुळं सैनिक वर्गाचं संपूर्ण लक्ष हे आपल्या कुटुंबाकडं होतं आणि हीच सगळ्यात मोठी घोडचूक होती मराठ्यांची. दुसरी गोष्ट म्हणजे सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यामध्ये पसरलेलं मराठा साम्राज्य हे उत्तर भारतातही पसरलं. मात्र लढत असताना, लढाई करत असताना पानिपतासारख्या खुल्या मैदानावर मराठ्यांच्या कधीही लढाया झाल्या नाहीत आणि ही प्रथमतःच अशी मोठी लढाई होती ज्याच्यामध्ये उतावळेपणा न दाखवता तजवीजीचा मार्ग अवलंबताही आला असता, जेणेकरून मराठ्यांची अख्खी एक पिढी गारद झाली नसती. कारण यावेळेला मराठा साम्राज्यातलं एकही घर असं नव्हतं की ज्या घरातील एकही व्यक्ती या युद्धामध्ये मरण पावला नव्हता. जवळजवळ एक लाख सैन्य या युद्धामध्ये मरण पावलं आणि एक मराठ्यांची अख्खी पिढी यामध्ये गारद झाली. जरी माधवराव पेशव्यांनी ही हानी भरून काढण्याचा प्रयत्न केला असला तरीही त्यांना हे अल्पायुष्य लाभलं. त्यामुळं मराठा साम्राज्याला एक दुसरा धक्का बसला. त्यानंतर हळूहळू मराठा साम्राज्याला उतरता कळा लागली आणि अठराशे अठरा साली ते ब्रिटिश साम्राज्याचा एक भाग बनलं. असे होते हे शूर मराठे, जे भुकेल्या पोटीही पानिपतावर लढले आणि त्यांनी शौर्य गाजवले. धन्य ते छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनी घडवलेल्या ह्या अनेक अगणित स्वराज्याचा वारसा सांगणाऱ्या पिढ्या, ज्यांनी स्वराज्यासाठी आत्मबलिदान केलं. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.